हो, नमस्कार मैत्रिणींनो, KD FASHION मध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो ब्लाऊज बघताय तुम्ही, तर हा ब्लाऊज आपण प्रिन्सेस कट पूर्ण टीचिंग बघणार आहोत. तर बघू शकता फिनिशिंग वगैरे किती छान आलेली आहे आपल्या ब्लाऊजला. तर इथे सुरुवात केलेली आहे मी. सत्तावीस साईजचं ब्लाऊज आहे, खूप छोटी साईज आहे. स्क्रीनवरती मापे बघितलेले आहेत, तुम्ही बघितले नसेल तर बघा. आणि अशा पद्धतीने टीचिंग कटिंगचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर टीचिंगचं पूर्ण बघा व्हिडिओ. इथे मी गळा पलटून घेतलेला आहे, डायरेक्टली पलटी केलेला आहे. आणि आता परवा सोमवारी कार्यक्रम आहे, त्यामुळं मला हे साड्या दोन सेम टू सेम साड्या अशा शिवायला आलेल्या आहेत. तर आता ह्या प्रिन्सेस कटचं मी तुम्हाला दाखवत आहे. दुसरा कटोरी आहे त्याचं नाही दाखवलेलं. तर संपूर्ण टीचिंग मी इथे दाखवलेली आहे. तर इथे पलटी करून घेतलं आहे मी, गळा टीप मारून घेतलेली आहे, नॉचेस मारून घेतलेले आहे आणि पलटी करून इथे दाब टीच करत आहे मी. छोटी अशी शिलाई घ्यायची आहे. तुम्हाला फिनिशिंग जर द्यायची असेल तर व्यवस्थित प्रॉपर, जर पट्टी लावायची असेल तर पट्टी, गोट लावायचा असेल तर गोट लावू शकता. तर मी डायरेक्ट पलटी करून घेतलेला आहे. लेस लावायची तर लेस लावू शकता. अशा पद्धतीने गोल फिरवत फिरवत आपल्याला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहे. संपूर्ण गळ्याला बारीक अशी टीप ठेवायची आहे, फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर करा मैत्रिणींनो. संपूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण टीचिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, कुठेही कीप केलेलं नाही आहे. कधी कधी काय होतं, धागा निघाला, कुठं काय झालं, हे सगळ्या प्रॉब्लेम येतात, त्यामुळे मग व्हिडिओ मागे पुढे होतात. तर ह्या व्हिडिओमध्ये असं काही झालेलं नाही आहे, व्यवस्थित चालू होतं. तर इथे बघा प्रिन्सेस कटचं इथं मी तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे, वरून पाच इंचावरती घेतलेला आहे आणि तिथं वरतून पण शेप दिलेला आहे. इथे दीड इंच घेतलेला आहे, शेप देऊन इथे कटिंग करून घेतलेली आहे मी. हुकलूकच्या साईडला साडेतीन इंच घेतलेला आहे. तर तो एक्स्ट्रा कपडा टाकून द्यायचा आहे. एक भाग मी तयार करून घेतलेला आहे इथे, ही एक तुम्हाला मी दाखवत आहे. तर टीप करून घेतलेली आहे बघा, सोयीचा ठेवायचा आहे, खालचा कपडा वरचा उलटा ठेवून डायरेक्ट आपल्याला टिचिंग करून घ्यायचा आहे. थोडासा कॅमेरा जवळ घेतला मी. अशा पद्धतीने टिचिंग करून घ्यायची, संपूर्ण डबल टिच करायची आहे आपल्याला. आता ह्याला मी धागा निघालेला आहे माझा, डबल टिच करून घेत आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित टीप बसली पाहिजे ब्लाऊजला. फिनिशिंगसुद्धा महत्त्वाची असते.
तर इथे बघा झालेलं आहे आपलं. तर आपल्याला आता बघा पट्टी किती ठेवायची आहे, तुम्हाला हुकलूक किती बघायची आहे. खालच्या साईडला आपल्याला पट्टी लावायची आहे, दुम दुमून दुमटून घ्यायची आहे. तर ती पट्टी आपण घेणार आहोत दीड इंचाची, दोन इंचाची तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी घेतलेली आहे दीड इंचाची. एक्स्ट्रा कपडा जो आपल्याला कापून काढायचा आहे. आणि आता बघा पलटून दोन शिलाई आपल्याला व्यवस्थित द्यायच्या आहेत. अशा पलटी करून तुम्ही खालच्या साईडला टिप करा किंवा वरून करा, पण व्यवस्थित करून घ्या. पुन्हा एक करून घेत आहे मी दापटीच, जेणेकरून कमरेची फि फिट अशी पट्टी बस बसत असते. हा बघू शकता. तर खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आता बघा आता लूक झालेले आहेत, तर हुकची साईड आपल्याला तयार करायची आहे. तर ते पण पट्टी मी इथे आहे दोन अडीच इंचाची, तर ती इथं मी डबल करून घेतलेली आहे. लूकसाठी मोठी लागते आपल्याला, हुकसाठी छोटी जरी लावली आतून फोल्ड होते ना, त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी लावत असते. आता तुमच्या कोणत्या हाताला तुम्ही लावता त्यानुसार तुम्ही लावू शकता. इथे बघा दुमडून घ्यायचं आहे आणि फिनिशिंगसोबत आपल्याला हुकची पट्टी आपल्याला तयार करून आतल्या साईडला दुमडून लावायची आहे. तर इथे बघा लावलेली आहे मी. तर खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे मैत्रिणी आपल्या ब्लाऊजला. आता बघा गळ्याला पायपिंग करून घ्यायची आहे. एक साईड पायपिंग माझी झालेली आहे आणि एक साईड पायपिंग राहिलेली आहे. तर इथे मार्किंग करायचं आहे, नाहीतर मग खालीवर होऊ शकतं. तर इथे मला दाखवायचं आहे म्हणून व्हिडिओ मोठे होतात म्हणून मी आहे ना आधी एकाला पायपिंग करून घेतलेला आहे आणि आता हा दुसरा तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघा दीड इंचाची पट्टी होती माझ्याकडे, ती मी घेतलेली आहे. इथे फिरवत फिरवत आपली गळ्याला पूर्ण लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने दुमडून लावून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून काढायचा आहे आपल्याला. आणि खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. इथे थोडासा कपडा सुटलेला आहे, म्हणजे टीप खालीवर झालेली आहे, ती व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला. इथे नॉचेस करून घ्यायचे आहेत जेणेकरून आपला शेप आहे तसा राहतो. तर इथे बघा फोल्ड करून आपल्याला शिलाई करून घ्यायची लगेच. पायपिंग जशी हवी आहे तशी काढू काढू शकता तुम्ही. इथे थोडी पलीकडची जाडसर आहे त्यामुळं ही पण तशीच करायची आपल्याला. आणि गळा डायरेक्ट पलटी करून घेतलेला आहे पाठीमागचा, त्यामुळं पुढची दोन्ही साईड आपल्याला इथे पायपिंग मी केलेला आहे. तुम्ही पट्टीसुद्धा करू शकता हातशिलाई करून. इथे बघा खूप छान अशी फिनिशिंग आपली आलेली आहे ब्लाऊजला. तर इथे दोन्ही आपले तयार आहेत. मागचा आणि पुढचा भाग बघून घ्यायचा आहे आणि जोडून घ्यायचा आहे. तर जो काही तुमची मार्किंग असेल ती तुम्ही इथे करायची आहे आणि जोडून घ्यायचा आहे. खूप छोटी साईज आहे, पटकन ब्लाऊज झालेला आहे हा मला.
आणि सुंदर पण झालेला आहे ब्लाऊज. दोन्ही साईडला मार्किंग करून आपण जोडून घेणार आहोत. विदाऊट क्रॉस पट्टी आहे त्यामुळे पटकन उरकून जातं. डबल डबल टीच करायचं आहे आपल्याला. आता इथे बघा बाही मी जॉईन करत आहे. तर बाही तीनची आहे. इथे रेडी करून मी बाही ठेवलेली होती आणि आता मी टिचिंग करून घेत आहे. जे काही बाही तुमची फिरवत फिरवत लावायची आहे. खूप छान ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. डबल टिच करायचं विसरायचं नाही आहे, डबल टिच करायची आहे. आता जो एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आणि बाही दोन्ही सेम आहेत का, झालेल्या आहेत का साडेतीन इंचाच्या, त्या बघायच्या आहेत आपल्याला. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आपला झालेला आहे, बघू शकता इथे बघा. व्यवस्थित फिटिंगचे माप वगैरे टाकून घ्यायचे. आता इथे बघा सोयीचा कपडा ठेवलेला आहे मी, खालचा सोयीचा, वरचा सोयीचा आणि दाब टीच करत आहे, जेणेकरून जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो कपडा आपला कापून काढायचा आहे आपल्याला. आता बघा, आता बघा उलटा करा आणि मार्किंग करा. इथे फिटिंग माझी साडेसहा आहे, तिथे मार्किंग केलेली आहे. वरती आठ आहे कुठं छातीला, तर ते तिथे सुद्धा मी मार्किंग केलेले आहे आणि टिचिंग करून घ्यायची आहे. बाहीला किती येते ती बघायची आहे आणि मार्किंग करायचं आहे. व्यवस्थित फिटिंग आपली करून घ्यायची आहे. तीन तीन चार चार टिपा आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहेत आणि छान असा ब्लाऊजला फिनिशिंग येते आपल्या. खूप सुंदर असा ब्लाऊज होणार आहे आपला. व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे. बाहीचं मापसुद्धा घेऊन आपण फिटिंग करायची आहे व्यवस्थित. तर दोन्ही साईड आपल्या फिटिंग करून झालेल्या आहेत, ब्लाऊजला लावून बघितलेले आहेत. तर बघा हा अलीकडचा मोरून कलरचा ब्लाऊजसुद्धा मी शिवलेला आहे, तो मापाला आलेला आहे माझ्याकडं. तर खूपच छान ब्लाऊज झालेला आहे मैत्रिणींनो. नवीन असाल तर लाईक शेअर नक्की करा. तुम्हीसुद्धा शिवा, तुम्हीसुद्धा शिका.